विशाल कोरडे Divyang Social Foundation Akola आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दरवर्षी दिव्यांग सोशल फाउंडेशन तर्फे दिवाळी किट तयार केली जाते आणि ती जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांच्या हातून तयार होते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमीत कमी दरात आम्ही उपलब्ध करतो. यावर्षी पण आपण बघत असाल, इथे दिवाळी किट बनवण्यासाठी पूर्ण साहित्य दिव्यांग बांधवांनी तयार केलं आहे. उत्कृष्ट असे दिवे बनवलेले आहेत, आपण बघाल बोळक्यामध्ये, पंतीमध्ये हे आपण बोलावू शकता. त्यानंतर इथे धूप, वेगवेगळ्या प्रकारच्या धूप आम्ही इथे बनवलेल्या आहेत. सुगंधी उटणं सुद्धा इथे दिनेशजी यांनी आपल्या हाती घेतलेलं आहे. अगरबत्त्या आहेत. दिनेशजी, आपण काय सांगाल एका शब्दात की हे का घेतलं पाहिजे विकत दिव्यांग बांधवांनी तयार केलं साहित्य?
हे काऊन की दिव्यांग लोकांना एक स्वाभिमानाने रोजगार मिळाला पाहिजे आणि ते दोन पैसे त्यांना मिळतील आणि काही लेडीज वगैरे आहेत, त्यांचंही बी मुलं बाळं वगैरे राहतात, त्यांचंही घर चालू शकते आणि खूपच चांगल्या मनाने आणि खूप मेहनतीनं बनवलेलं आहे.
वा, येस, हो, बरोबर, येस, मेहनतीने बनवलेलं आहे. सुगंधी उटणं असेल, दिवाळी किट आहे जी एकशे एकवीस रुपयाची आपल्यापर्यंत पोहोचणार आहे.
हो हो.
त्याच्यात दिवाळीचं पूर्ण साहित्य, लक्ष्मीपूजनाचं सर्व साहित्य मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक सण समारंभासाठी ह्या सगळ्या वस्तू विशेष उपलब्ध आहेत. रेखाजी, आपण काय सांगाल?
हे आम्ही महिला बनवत असतो आणि हे चांगले बनवलेले आहे. तुम्ही बाजारात जाऊन हे विकत घ्यावे.
वा, तर याचे स्टॉल्स दिव्यांग सोशल फाउंडेशनचे प्रत्येक ठिकाणी लागणार आहेत. आपण घरपोच सुद्धा हे साहित्य मिळू शकता. Zero nine four two three six five zero zero nine zero आपण संपर्क साधावा. वाती, फुलवाती, अगरबत्ती, धूपबत्ती, मातीचे पंत्या, बोळके आणि इतर सर्व मेणबत्तीचे साहित्य दिवाळी विशेष दिवाळी किट आपल्यासाठी येते आहे. नक्कीच आपल्या सर्वांनी ऑर्डर केली असेल आणि केली नसेल तर नक्कीच फोन करा zero nine four two three six five zero zero nine zero. धन्यवाद.